आहे ना खारीक खोबऱ्याचे लाडू दाखवणार आहे. खारीक खोबऱ्याचे लाडू म्हणजे ते बाळंतणीसाठी पण चालतात बरं का, पण आता हे घरात खायचे आहे ना, त्याच्यामुळं मी याच्यात बाळंतणीचं सामान नाही टाकलेलं. नाही तर याच्यामध्ये तुम्ही डिंक, आळवी, बाळबत्तीसा, अजून मेथी हे सर्व साहित्य टाकू शकता. पण आता हे पोरांना घरात खायचे आहे ना, त्याच्यामुळं मी फक्त खारीक खोबरं, तर त्याच्यासाठी मग मी काय साहित्य घेतलं, फक्त खारीक खोबरं. तर ते पण आता पावसाळ्याचे दिवस आहे ना, दळून भेटत नाही, मग मी हे रेडीमेडच आणलं. खारीक खोबऱ्याचा किस आहे, हा किस आहे. हे बघा, हा गूळ घेतला, थोडेसे काजू, थोडे बदाम आणि हे बघा ही प्लेट आहे ना, ही प्लेट एक खा याच्यात टाकली आणि ही एक हे गव्हाच्या पिठाची, हे गव गव्हाचं पीठ आहे ना, ह्या दोन प्लेटी भरून घेतलं. आणि तेल आणि तूप हे दोन्ही मिक्स लागणार आहे, त्याच्यामुळं मी ते टाकायच्या टायमाला तुम्हाला दाखव, कारण ते थोडं जास्त लागणार आहे ना आपल्याला, त्याच्यामुळं ते एकदम का टाकायच्या टायमालाच दाखवा. आता हे बघा मी गॅस पेटून घेते, त्याच्यावर कढाई ठेवते. ते ना मी काजू आणि बदाम आहे ना थोडेसे खलबत्त्यात कुटून घेणार आहे, म्हणजे ते खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही, कारण मिक्सरला लावून घेतले ना तर त्याचा एकदम भुगा होऊन जाईल, म्हणून मी थोडेसे खलबत्त्यातच कुटून घेते. हे बघा, हे बघा आता आहे ना मी अगोदर याच्यामध्ये फक्त पीठ भाजून घेणार आहे. थोडंसं आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे ना, तर फक्त काहीच नाही टाकेल ना त्याच्यात, तेल तूप काहीच नाही टाकेल, असंच असंच भाजायला घेतलेले. हे बघा तर आपण भाजून घेतलेले. आता हे पीठ आहे ना, हे बघा पूर्ण भाजून झालेलं आहे. मी आता याला काढून घेते. थोडंसं आपल्याला खूप लालसर नाही, खूप जास्त नाही भाजायचं आहे ते, कारण त्याला आहे ना आपल्याला तेलामध्ये परतायचं आहे, त्याच्यामुळं त्याला जास्त नाही लय लाल नाही होऊ द्यायचं बरं का, फक्त थोडंसं आंबळ उंबळ भाजून घ्यायचं. थोडंसं भाजताना थोडासा खमंग वास यायला लागला का लगेच काढून घ्या. आणि आता हे बघा मी कढाईमध्ये हे बघा हे तेल टाकलं आणि त्याच्यातच थोडंसं हे बघा गावरान साजूक तूप टाकेल. हे बघा, हे बघा तूप आणि तेल तुम्हाला नुसते तुपात करायचे असले तरी तुम्ही करू शकता आणि तेल आणि तूप मिळून करायचे असले तरी करू शकता. तर ते तुम्ही जेव्हा जितकं सामान घेता त्या अंदाजाने टाकायचं. म्हणजे तुम्ही आहे ना अंदाजाने कसं घ्यायचं, समजा पावशर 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 तूप आणि पावशर तेल घेतलं तरी चालेल. आता याला आपण गरम करायला ठेवलेलं आहे. हे तू लाडू आहे ना खूप पौष्टिक असतात आणि बाळंतणींना करतात. हे बाळंतणींच्या बाळंतपणात मध्ये आहे ना या लाडूमध्ये पण बाकीचं सगळं सामान टाकावं लागतं. एक किलोच्या अंदाजाने घेतलेलं आहे ना हे खारीक आणि खोबरं दोन्ही मिळून एक किलो आहे ना, त्याच्यामुळे मी एक किलोच्या अंदाजाने घेतलेलं आहे. आणि खारीक गोड असती त्याच्यामुळे मी गूळ थोडासा कमीच घेतलेला आहे. तुम्हाला लागला तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि ह्या एक किलो समजा खारीक खोबरं आहे आणि दोन प्लेटी प्लेट दोन प्लेटी सॉरी दोन प्लेटी पीठ होतं ना, मग त्याच्यामुळं हे एवढं सगळं त्याच्यात मिक्स झालं पाहिजे म्हणून अर्धा अर्धा लिटर तेल असेल हे. तर तेल आणि तूप दोन्ही मिळून हे अर्धा लिटर असेल. तर तुम्ही अशाच अंदाजाने घ्यायचं. हे बघा आता ते आपलं तेल आहे ना खूप कडकडीत गरम झालेलं आहे बरं का. आता त्याच्यामध्ये अगोदर काय करायचं, आपण हा गूळ टाकायचा. हे बघा हा गूळ टाकायचा आणि याला आहे ना असं हलवत राहायचं. गूळ तेलामध्ये चांगला शिजू द्यायचा, एकदम त्याचा असं शिजून शिजून एकदम छान असा वितळला गेला पाहिजे तो. असा गूळ टाकायचा. आणि तुम्हाला जास्त लागला तर तुम्ही टाकू शकता बरं का, पण आहे ना खारी खूप गोड राहते त्याच्यामुळे मी कमी टाकलेला आहे. तुम्हाला लागला तर तुम्ही जास्त टाकू शकता, मी कमी घेतलेला आहे. आता आहे ना असा हा गूळ आहे ना, हे बघा कसा शिजलाय. आणि हे मी सगळं फुल गॅसवर करते बरं का. हे बघा गूळ असा शिजून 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 एकदम हे बघा एकदम वितळून गेलेला आहे. त्या तेलामध्ये आहे ना तो असा वितळतो, पाकासारखा नाही होत. हे बघा एकदम मस्त असा शिजून गेलेला आहे. फक्त त्याला तेलामध्ये शिजवायचं आहे बरं का आपल्याला. हे बघा खूप छान असा तेलात शिजलेला आहे तो. आणि असा शिजून घ्यायचा. आणि आता हे बघा तो पूर्ण गूळ शिजून गेला. हे बघा एक इतका शिजला आहे तो का बास कधी त्याला जाळायचं नाही बरं का. जर वाटलं तुम्हाला तेल खूप कडकडीत तापलेलं आहे तर गॅस कमी करून टाकायचा, पण आहे ना त्याला जळू नाही द्यायचं. कारण आहे ना गॅस ते काय सॉरी आपला गूळ आहे ना तो पण लगेच कडकडीत तेलामध्ये जळत असतो बरं का, त्याच्यामुळं त्याला जळू नाही द्यायचं. हे बघा आता हा गूळ आहे ना हे बघा एकदम शिजून वितळून गेलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये हे बघा हे पीठ आहे ना गव्हाचं पीठ, हे असं थोडं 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 टाकायचं बरं का याच्यामध्ये. हे बघा हे बघा हे बघा, असं थोडं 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 करून करून आहे ना याच्यात टाकायचं आणि गॅस कमी करून टाकायचा. आणि हे बघा, हे गव्हाचं पीठ आहे ना एकदम छान असं पर्यंत रवा बिस्किट कलर नाही का आपण शिरा बनवतो ना तसं ते पीठ एकदम लाल झालं पाहिजे. याच्यामध्ये तेलामध्ये तेल तूप टाकलेलं आहे ना आपण, तेलात तुपात आणि गुळामध्ये एकदम लाल झालं पाहिजे. हे बघा, अजून याचा इतका कलर बदललेला नाही आहे, त्याचा पूर्ण कलर बदलला का मी तुम्हाला दाखवते ना. याच्यामध्ये हे पीठ आहे ना असं एकजीव करून घ्यायचं आणि छान मस्तपैकी त्याला असा बिस्किट कलर येऊ द्यायचा, पण त्याच्यात गिठोळ्या नाही होऊ द्यायच्या बरं, पिठाच्या आणि याच्या अजिबात गिठोळ्या होऊ द्यायच्या नाही. काजू बदामचे पूड केलेली होती ना खलबत्त्यात, ती टाकून घेतली. आता हळूहळू याच्यामध्ये खारीक खोबऱ्याचा किस आहे ना तो पण टाकून घेते. आणि ते दळून आणल्यावर हे बघा त्याच्यामध्ये अशा गिठोळ्या राहत्या ना तर त्या आपण अशा फोडून घ्यायच्या. आता हे मी दळून नाही आणलेलं, रेडीमेडच आहे, पण तरीसुद्धा आपण अशा बघून घ्यायच्या, त्याच्यात गिठोळ्या अजिबात गेल्या नाही पाहिजे. आणि याला आहे ना एकदम खूप फास्ट आता पटपट पटपट याच्यामध्ये मिक्स करायचे, फक्त त्याच्या गिठोळ्या होणार नाही याची काळजी घ्या. आणि जितकं फास्ट तुम्हाला फिरवता येईल तितकं ते आपल्या याच्याशी पिठाशी एकजीव झालं पाहिजे. आपलं जेवढं मिश्रण आहे ना ते सगळं पिठाबरोबर एकजीव झालेलं पाहिजे, कारण आहे ना पीठ काही ठिकाणी लागतं काही ठिकाणी नाही लागत ना, मग असं जर झालं आणि गिठोळ्या पण व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळं हे बघा हे असं फास्टमध्ये खूप फिरवून घ्यायचं, त्याच्या गिठोळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची. हे पूर्ण पिठाशी एकजीव करून घ्यायचं आणि एकदम भुरभुरीत झालं पाहिजे, याच्यात गाठी होणार नाही याची काळजी घ्या. आणि हे सगळं करताना कमी गॅसवर करा बरं का. हे बघा, आता हे आपलं मिश्रण सगळं शिजलेलं आहे, म्हणजे एकदम तयार झालेलं आहे. आता फक्त दोन मिनिटं आपण याला गॅसवर झाकून ठेवणार आहे बरं का. हे सगळं झालं ना फक्त दोन मिनिटं. हे बघा आता हे सगळं तयार झालं, मी याला फक्त दोन मिनिटं झाकून ठेवणार आहे. झालेलं आहे. आता आपलं हे पूर्ण मिश्रण एकदम छान तयार झालेलं आहे. आता मी याला हे बघा खूप सुंदर तयार झालेलं आहे, त्याच्यात गाठी पण नाही झाल्या, काही पण नाही झाले. हे बघा असं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता हे माझं मिक्स मिश्रण पूर्ण तयार झालं ना, मी आता लाडू बांधायला हे बघा मोठ्या एका ताटात काढून घेते.
हे लाडू आहे ना, कोणी कोणी काय करतं, सगळं खारी खोबरं एकत्र करतं आणि नंतर वरून त्याच्यात एक दीड किलो तेल ओतून आणि मग बांधतात बरं का. पण हे ना तसे पण लाडू करता येतात. पण हे लाडू जर केले ना आपण सगळं मिश्रण असं शिजवून घेतो ना, याने काय होतं बाळातनीला पण त्रास होत नाही आणि बाळाला पण त्रास होत नाही. खूप छान असे पौष्टिक लाडू तयार होतात याने. फक्त शिजवून घ्यायचं सगळं सामान. याच्यात तुम्ही डिंक, मेथी, आळवी, परत नाही का बाळबत्तीसा, हे सगळं सगळं टाकू शकता तुम्ही. हे सगळं टाकून आणि हे करू शकता. आता हे मी फक्त माझ्या पोरांना नातवांना आहे ना असंच केलेलं आहे घरी खायला ना, म्हणून याच्यात मी बाकीचं काहीच घेतलेलं नाही आहे. आता मी तुम्हाला कसे लाडू बांधायचे, याचे लाडू कसे लगेच तयार करतात ते दाखवते ना. एकदम जे जोपर्यंत ते मिश्रण गरम राहतं ना तोपर्यंतच बांधायचे बरं का. गार झाल्यावर तुम्हाला त्याचे लाडू बांधता येणार नाही, कारण गा ते गरम राहतं ना तोपर्यंत पटकन वळल्या जाते ते. नंतर आहे ना त्याच्यात गूळ राहतो ना, मग ते कडक होऊन जातं, मग लाडू बांधल्या जात नाही. म्हणून आपण आहे ना त्याचे गरम गरमच लाडू बांधून घ्यायचे राहते. हे बघा असे खूप छान असे सुंदर याचे लाडू बांधून होतात. फक्त थोडंसं आप हे बघा याचे असे लाडू बांधून घ्यायचे. हे बघा हे बाळंतणीसाठी बनवतात तसे लाडू मी बनवलेले आहे, पण मी फक्त खारी खोबरं घेतलेले आहे. पण हे बाळंतणीचेच लाडू आहे बरं का. तर हे लाडू तुम्हाला कसे वाटले, साधे सोपे आणि एकदम कमी वेळात होणारे लाडू तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमची pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.